नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट अशी shepuchi bhaji बनवून दाखवणार आहे, पण ती जरा थोडीशी वेगळ्या पद्धतीत बनवून दाखवणार आहे. रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. करत करत तुम्हाला सांगेन की काय गोष्टी तुम्ही टाकू शकता आणि काय गोष्टी तुम्हाला आवडत नाहीत तर नाही टाकल्या तरी पण चालू शकते. तेल चांगलं कडक गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे, जिरं टाकून घेऊया. जिरं बघा चांगलं भाजलं गेलेलं आहे. त्यात टाकायचे सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, हे छोटे छोटे एकदम कापून घेतलेले आहेत. कुटून घेतले तरी चालतात आणि असे कापून घेतले तरी चालतात. फक्त जिरे, मोहरी आणि हिरवी मिरचीची फोडणी देऊन सुद्धा तुम्ही भाजी करू शकता. हे लसणाचा कलर चेंज झालेला, एक मिडियम आकाराचा कांदा टाकणार आहे त्याच्यामध्ये. जास्त बारीक पण नाही आणि जास्त असा मोठा पण कापलेला नाही, अशा पद्धतीमध्ये. तर कांदा आपण चांगला भाजून घेऊया. कांदा हलकासा भाजलेला आहे, त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या चार घेतलेल्या आहेत, कमी तिखटवाल्या आहे. तुमच्या तिखटाप्रमाणे घ्या, तुम्ही हे कापून टाकल्या तरी चालू शकतात. मी कुटून घेतलेल्या आहेत. आणि ह्याच्यामध्ये काय आहे माहिती आहे का, जिरे, लसूण आणि मिरची नुसती टाकून सुद्धा तुम्ही भाजी बनवू शकता. थोडीशी वेगळ्या पद्धतीत मी दाखवणार आहे, त्यासाठी हे सगळं मी सांगत आहे. आता आपण चांगली मिरची भाजून घेऊया, म्हणजे चांगली भाजली जाईल याच्यामध्ये. मस्त असं बघा भाजून घेतलेलं आहे. मिरची पण आपली चांगली भाजली गेलेली आहे. त्याच्यामध्ये एक मीडियम आकाराचं टोमॅटो टाकणार आहे, हे देशी आहे. आता हे पण तुम्हाला नको असेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. साध्या पद्धतीनं कशी करायची मी चालूमध्येच तुम्हाला सांगितलं. आता हे काय करते, चांगलं भाजून घेते. टोमॅटो टाकल्यानंतर बघा मी परतून घेतलेलं आहे. त्यात टाकायचे आपल्याला चवीप्रमाणे मीठ, अर्धी वाटीला कमी अशी चण्याची डाळ मी तीन तास भिजत घातली होती. रात्री जरी भिजत घातली आणि सकाळी जरी टाकली तरी चालेल. चार पाच तासात पण चांगली भिजली जाते, तीन तासात पण चांगली भिजली जाते. डाळ भिजलेली दाखवते तुम्हाला बघा अशा पद्धतीमध्ये. मस्त, जास्त भिजली की नाही हो काय अशा पद्धतीमध्ये, म्हणजे भाजीमध्ये पण चांगली लागते आणि लगेच शिजली जाते. तर नुसतं मिक्स करून घ्यायचं. मोठ्या आकाराची जुडी घेतली होती शापूची, नीट करून कापून कसे करायची ह्याच्या पण रेसिपी मी सगळ्या अपलोड केलेल्या आहेत. हे पहिली मी भाजी सगळी टाकून घेते. धुवून नितळत ठेवली होती बघा अशी भाजी सगळी मी काढून घेतलेली आहे. आणि भाजीला काय केलं होतं माहिती आहे का, स्वच्छ धुवून मग कापून घेतले होते. आता मिक्स करून घेऊया. दोन मिनटं फक्त बघा मी चांगलं मिक्स करून घेतले, म्हणजे असं परतून पण घेतलेलं आहे. तर किती भाजी होती बघा, मोठी जुडी होती तर केवढीशी झालेली आहे आणि एवढं पाणी सुटलेलं आहे बघा त्याला. आता काय करणार आहे माहिती आहे का, गॅस मिडियमच आहे, गॅस बिलकुल मी अजिबात हे केलं नाही, मिडियमच वर करून घेतलं होतं. ह्याला काय करायचं, एक दोन मिनटाची चांगली वाफ काढायची, म्हणजे आपली भाजी पण चांगली शिजली जाईल आणि डाळ पण आपली चांगली शिजली जाईल. दोन मिनटं झाकण ठेवलं होतं, झाकण काढून घेऊया. आता झाकण ठेवायची गरज नाही आहे.
ह्यात थोडंसं जे पाणी आहे ना हे सगळं आता आपल्याला आटवून घ्यायचं. आणि शेपूच्या भाजीचं काय केलं होतं माहिती आहे का, छोटे छोटे कवळी देठं फक्त घेतली होती मी खुडून, साफ धुवून नितळून मग नि पूर्ण नितळायची, नंतर कापून घ्यायचे. मस्त बघा असे होते. तर एक एक मिनिटभर फक्त आता आपण असे परतून घेऊया. भाजीमधलं बघा पूर्णपणे पाणी आटलेलं आहे, एकदम मस्त अशी सुक्के सुक्के झालेली आहे. आणि तुम्हाला दाखवते डाळ, डाळ पण किती छान शिजली गेलेली आहे बघा. हे बघा असे मस्त शिजले जाते. फक्त थोडेसे दोन मिनटं फक्त झाकण ठेवायचं, त्याच्यावर एक वाफ चांगली निघाली की नाही एक दोन वाफे मग छान होते. तर अशा पद्धतीनं थोडीशी वेगळ्या पद्धतीत दाखवलेली आहे. आता तुम्ही चण्याच्या डाळीच्या जागी मुगाची डाळ टाकू शकता, मसूरची डाळ टाकू शकता. तुम्हाला जर आवडत नसेल तर ह्यातली एखादी गोष्ट आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकली तरी चालेल. मी अशी का बोलते ते पण तुम्हाला सांगते. एक लेडीज का नाही रोज कमेंट करते, जिरं कोणी टाकतं का फोडणीमध्ये, जिरं कोणी टाकतं का फोडणीमध्ये, मोहरी टाकतं का फोडणीमध्ये. त्यामुळं मला हे असं बोलायला लागलं आहे आता, कारण की जिरे मोहरीशिवाय फोडणी तर होतच नाही. पण आपण किती सांगणार ना, त्यापेक्षा ह्या अशा गोष्टी तुम्ही लक्षात ठेवून जी नाही आवडत ना ती स्किप करून भाजी करून बघा, खूप चविष्ट होती. आणि आता पालेभाज्या चांगल्या भेटतात तर खाल्ल्या तरी पण तुम्ही चालू शकते. आवडत असेल तर. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.